नमो नमः विद्यार्थी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत एखादं वर्ग समीकरण सोडवण्यासाठी सूत्र पद्धत आपण कशी वापरावी. आता ही सूत्र पद्धत वापरताना पहिल्यांदा वर्ग समीकरण लिहून घ्या. याची तुलना आपण जे सामान्य समीकरण आपण जे तयार केलेलं आहे त्याच्याशी करूयात. आता याची तुलना करताना कसं येईल, तर हा जो ए आहे तो या ठिकाणी किती संख्या आहे ती दर्शवतो. तर या ठिकाणी ए बरोबर मिळालेले आहेत 1. त्यानंतर बी जो आहे तो ऋण 14 दर्शवतो, म्हणून बी बरोबर ऋण 14. त्यानंतर सी हा 13 दिसतो, म्हणून सी बरोबर 13. अशा पद्धतीने ए बी सीच्या किमती काढून घ्या. त्यानंतर बी वर्ग वजा 4ac ही किंमत अगोदरच तयार करून ठेवायची आहे आणि बी वर्ग वजा 4acची किंमत काढताना पहिल्यांदा बी वर्ग वजा 4ac या किमती लिहून घ्या आणि ते सोडवा. आता वजा 14चा वर्ग 96 येईल, या सर्वांचा गुणाकार 52 आला आणि 144. हे सोडवताना लक्षात घ्या की या पुढच्या 1 आणि 13 म्हणजे ए सीच्या ज्या किमती आहेत यापैकी एक जरी ऋण असेल तर आपल्याला इथे धनचिन्ह लिहावं लागेल. याचबरोबर आता ही किंमत आपण काढून घेतली. ही किंमत काढून घेतल्यानंतर आपण जे सूत्र आहे ते लिहिणार आहोत आणि त्याच्यात किंमत ठेवणार आहोत. तर आता या ठिकाणी आपण सूत्र हे लिहिलेलं आहे, एम बरोबर ऋण 5 ऋण बी अधिक वजा व बी वर्ग वजा 4ac वर्गमुळाखाली आणि 2a या पद्धतीचं सूत्र आपण ते लिहिलं. यामध्ये बीची किंमत ऋण 14 आली ती त्या जागेवर लिहायची, ऋणचिन्ह जसं आहे तसं, अधिक वजा वर्गमूळ चिन्हाखाली बी वर्ग वजा 4ac त्याच्या आधीच आपण किंमत काढून घेतली ती म्हणजे 144. खाली 2a आहे तर 2 गुणिले 1 अशा पद्धतीने पहिलं सर्वप्रथम आपण किमती ठेवून घेतल्या. किमती ठेवल्यानंतर याला दोन्ही ऋण ऋण चिन्ह आहे, समान चिन्ह आहे, म्हणून उत्तरामध्ये धनचिन्ह येऊन जाईल. त्यानंतर वर्गमुळात 144 याचं वर्गमूळ निघेल ते म्हणजे 12, कारण 144 ही वर्गसंख्या आहे. खालच्या बे के बे अशा पद्धतीने आलं. म्हणजे ज्या क्रिया आपण करू शकतो त्या क्रिया करणे. आता यामध्ये बघा काय झालं की इथे धन ऋण चिन्ह आलं, मग आपण एकदा धन घेऊन लिहिलं किंवा एकदा ऋण घेऊन लिहिलं आणि ह्या दोन किमती धन घेऊन लिहिले 26/2, 2/2 ऋण घेऊन लिहिल्यानंतर येईल, म्हणजे वजाबाकी होईल तिथे. आणि मग 2ने वरच्या 26ला भागलं तर किंमत येईल 13 आणि बे के बे. अशा पद्धतीने आपण हे सूत्र पद्धत वापरून हे आपण सोडवू शकतो. सूत्र पद्धतीने हे आपल्याला सोप्या पद्धतीने सोडवता येईल. आपण आणखी एखादं उदाहरण पाहून घेऊयात. यामध्ये देखील पहा, याची तुलना ए वर्ग ए एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर शी करूयात. ते केल्यानंतर आपण पाहू शकतो की एच्या ठिकाणी येणार आहे तो म्हणजे 1, बी 10 आणि सी पाहू शकतो आपण 2. म्हणून ए बी सीच्या किमती लिहून घेतल्या. मग बी वर्ग वजा 4 ए सीची किंमत काढायची आहे. 10 वर्ग वजा 4 ए सी म्हणजे 1 गुणिले 2. त्यानंतर 10चा वर्ग केला 100, 4 1 4, 4 2 8 असे आले आणि ह्यांची वजाबाकी केली तर उत्तर मिळालं 92. त्यानंतर आपण सूत्र लिहून घेणार आहोत. सूत्रामध्ये एक्स बरोबर ऋण बी अधिक वजा वर्गमूळ चिन्हाखाली बी वर्ग वजा 4 ए सी छेद 2 ए या पद्धतीचे सूत्र आपण लिहून घेतलं. पहिले ऋण 10 झाले. त्यानंतर बी वर्ग वजा 4 ए सीची किंमत आपण वर काढलेली आहे ती 92 ठेवली आणि खालचे बे एके बे अशा पद्धतीने ते होईल. आता ऋण 10 तसाच राहील. 92 ही वर्गसंख्या नसल्यामुळे आपण ती संख्या दोन संख्यांच्या गुणाकार रूपात लिहिणार, पण त्यातली एक वर्गसंख्या असायला हवी. जसं की या ठिकाणी 4 गुणिले 23 लिहिलं, त्यातली 4 जी आहे ती वर्गसंख्या आहे आणि 23चं वर्गमूळ निघत नाही. आता हे 4चं वर्गमूळ निघून खालच्या पायरीवर आपण 2 लिहिले, बाकी जसे आहेत तसेच. त्यानंतर मग हे जे 2 आहेत आणि हे 10 आहेत याच्यातून सामायिक आपण काढले 2 आणि ते बाहेर लिहिले. त्यानंतर मग आतमध्ये राहिले ऋण 5 आणि ऋण वर्गमुळात 23. मग आता फक्त आपण काय करणार आहोत तर त्या खालच्या 2ने वरच्या 2ला कट करणार आहोत, म्हणजेच भाग देणार आहोत. आणि त्यानंतर आपण जे उरलेलं आहे ते एकदा अधिक एकदा वजा वापरून लिहिणार आहोत. जसं की इथे अधिक वजा चिन्ह आलेलं आहे तर मग त्यामुळे एकदा अधिक वापरून एकदा वजा वापरून लिहिणार आहोत आणि तीच त्याची वर्गमुळे आली. अशा पद्धतीने आपण सूत्र वापरून सोडवू शकतो.